आई वडिलांची निर्गुण हत्या आरोपी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर हातकणंगले तालुक्यातील आई वडिलांची निर्गुण हत्या केल्याची घटना घडली आहे आज शुक्रवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पोटच्या गोळ्यानेच आई वडिलांची राहत्या घरी हत्या केल्याने शहरामध्ये खळबळ माजली आहे घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार घराची वाटणी करून देण्यावरून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे हत्या केल्यानंतर मुलगा स्वतःहून हुपरी पोलीस ठाण्यात हजर झाला आहे काचा विळती दगड आणि काट्याने डोक्यात मारून हातांची नस कापून ही निर्गुण हत्या केली आहे काही दिवसांपूर्वी त्याचे वाद झाला होता हळदी कुंकू टाकल्याचे दिसत असून यामागे दुसरा कोणता हेतू आहे का अशी देखील चर्चा घटनास्थळी सुरू होती या घटनेमध्ये विजयमाला नारायण भोसले वयवर्ष सत्तर नारायण गणपतराव भोसले वयवर्ष अठ्ठ्याहत्तर हे दोघे मयत आई वडील आहेत आरोपी सुनील नारायण भोसले वर्ष अठ्ठेचाळीस याला हुपरी पोलिसांनी जेरबंद केले आहे अधिक तपास हुपरी पोलीस करत आहेत अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा